विचारांचा पाया डळमळीत असल्यावर माणूस नसलेली ताकद दाखवण्याच्या मागे लागतो किंवा खोट्याचा आधार शोधतो. या नादात आपण केव्हा पडतोय हे खुद्द राहुल गांधींनाही कळालं नाही. फक्त दिखाव्यासाठी झालेलं हे आंदोलन. बैलगाडीवर इतके लोक चढले की बैलगाडी तुटली. खोटं पसरवण्याचा प्रयत्न फसला, बरोबर ना भाई जगताप? जातीपातीत तेढ निर्माण करणाऱ्याला छत्रपतीसुद्धा माफ करणार नाहीत. एकीकडे समाजात विष कालवायचं आणि दुसरीकडे महाराजांचा जयजयकार करायचा, हे खोटं खुद्द महाराजांनाही मान्य नाही. जनमताचा आदर न करणाऱ्या, खोटं आंदोलन उभं करणाऱ्या आणि मतांसाठी जातीपातींमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या नेत्यांची परिस्थिती काय होते, ही दृश्य म्हणजे याचाच संकेत आहेत. विचार करा, नियती या घटनांमधून काय सांगू पाहतेय?